CBD बेलापूर भागात निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी तब्बल वीस लाखांची रोकड जप्त केली आहे. CBD इथल्या कोकण भवन सर्कलवर वाहन तपासणी दरम्यान इनोव्हा गाडीत ही सगळी रक्कम आढळून आली. जप्त केलेल्या पैशांप्रकरणी आता पोलीस तपास करतायत. नवी मुंबईतील हा सगळा प्रकार आहे. नवी मुंबईत ठिकठिकाणी असे पैसे वाटपाचे देखील धक्कादायक प्रकार नवी मुंबईत समोर आले. खारघरमध्ये प्रकार झाला असेल किंवा आणखी इतर ठिकाणी. आणि आपण बघतोय आता हा की CBD बेलापूर इथे एका इनोव्हा कारमधून पोलिसांनी वीस लाखांची रोकड जप्त केली. आता हे पैसे कुणाचे आहेत, कुठे नेले जात होते याचा सखोल तपास पोलीस करतायत. खरं तर नवी मुंबईमध्ये रात्री देखील एका कारमध्ये पैसे असल्याच्या आरोपावरून शिंदे सेना आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. मात्र पोलिसांनी तपासणी केली असता कारमध्ये काहीच आढळून आलं नाही. तर आपण आता बघतोय की बेलापूर CBD इथे देखील एका इनोव्हा कारमध्ये पोलिसांना वीस लाखांची रोकड सापडलेली आहे. ही सगळी रक्कम पोलिसांनी जप्त केलेली आहे. आता ही रक्कम कुणाची आहे आणि कुठं नेली जात होती याचा तपास सुरू आहे.